नमस्कार, जय हिंद, जय संविधान. मला तुमच्यासोबत तिथे उपस्थित राहून, ठाण्यात उपस्थित राहून जर हे भाषण देता आलं असतं, छोटंसं भाषण आहे, तर मला खूप आनंद झाला असता. परंतु नेमकं माझ्या येण्याची आणि या कार्यक्रमाची वेळ ही मॅच नाही झालेली आहे. एप्रिलमध्ये माझा यायचा प्लान आहे, पण मी गावी जाणार आहे काही कामानिमित्त. <clears throat> तर मित्रांनो, सर्वप्रथम संविधान साक्षरता अभियान चालवण्यासाठी हे जे शिवराज्य प्रतिष्ठान आणि इतर ज्या विविध संघटना आहेत यांना सहयोग करणाऱ्या या सगळ्या संघटनांचं, कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि मला तुम्ही या कार्यासाठी इथे बोलवून ही अपॉर्च्युनिटी दिली, संधी दिली बोलण्याची, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर मी दोन शब्द संविधानाबद्दल बोलणार आहे, परंतु मला सर्वप्रथम आपल्या ज्या प्रशिक्षकांच्या यादीमध्ये जे दिग्गज लोक आहेत, विशेषतः माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील सर आहेत, हे बोलणार आहेत असं मला कळवण्यात आलेलं आहे. त्यासोबत निलेश पाटीलजी आणि ॲडव्होकेट रोशन पाटील हे देखील बोलणार आहेत. तर या सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. बी जी कोळसे पाटील हे माझे एक आदर्श आहेत, एक निर्भीड, ज्ञानी, निस्वार्थी असं व्यक्तिमत्व. तर यांच्या मार्गदर्शनाचा आणि निलेशजी आणि रोशनजी यांच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला आज खूप उपयोग होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि दोन शब्द संविधानिक नैतिकतेबद्दल <clears throat> मी बोलतो, कारण बाबासाहेबांना ज्या गोष्टीसाठी आपण शिल्पकार मानतो संविधानाच्या निर्मितीसाठी, तर मुख्यत्वे त्याच्यामध्ये जो मेन जो भाग आहे की का त्यांना शिल्पकार मानलं जातं, त्याच्यामध्ये संविधानिक नैतिकता हा एक मुद्दा आहे आणि इतरही दोन मुद्दे आहेत ते मी बोलतोच. तर मित्र हो, 1920 म्हणजे जेव्हा ब्रिटिश काळ होता तेव्हापासून भारतामध्ये एक संहिता, राज्यघटना लागू झालेली होती आणि तिच्या संदर्भात वेगवेगळे बदल ब्रिटिश काळातच होत होते. <clears throat> आणि हे बदल जे आहेत हे स्वातंत्र्य चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत हे सगळे उच्च शिक्षित मेनली लोक होते, वकील होते. तर हे काही आंदोलनं करायचे, हे काही त्याच्यावर प्रभाव टाकायचे, ह्या समित्यांमध्ये ते काम करायचे वेगवेगळ्या, आणि त्या माध्यमातून या घटनेमध्ये बदल होत राहतो.
आणि या बदलांच्या प्रक्रियेमध्ये बाबासाहेब आंबेडकर सुरुवातीपासून सहभागी होते. म्हणजे 1919पासून ते 1956ला बाबासाहेब जेव्हा आपल्याला सोडून गेले तोपर्यंत जे संविधान निर्मितीचे आणि अंमलबजावणीचे जे टप्पे विविध मानले जातात, म्हणजे 19 ते 46, 1919 ते 1946 स्वातंत्र्यापूर्वीचा काळ, याच्यामध्ये घटना समिती निर्माण होण्यापर्यंतची ही प्रक्रिया आहे. पण याच्यामध्ये अनेक घडामोडी ज्या होत होत्या त्यांचा परिणाम घटना समितीमध्ये जे काम झालं त्याच्यावर झालेला होता. आणि 46 ते 49 ज्या काळामध्ये घटना समितीचं काम चाललं त्याच्यावर तर बाबासाहेबांनी प्रत्यक्ष कामच केलं होतं, स्वतः ते त्याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत होते. आणि 49ला हे काम होईपासून ते 56पर्यंत म्हणजे हा अंमलबजावणीचा काळ जो होता याच्यामध्ये बाबासाहेबांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता तो जो काळ होता त्या काळात आणि खरं म्हणजे आज देखील भारतीय समाजामध्ये साधारणतः तीन गट करता येतात आपल्याला. म्हणजे काही जे सरंजामशाही, जमीनदारी जी व्यवस्था आहे, जे लोक आहेत, ब्राह्मणवादी लोक आहेत की ज्यांना ह्या सगळ्या यंत्रणेचा फायदा होतो, असे पॉवरमधले लोक, हा एक गट आहे. दुसरा जो गट आहे हा नवीन भांडवलशाह जे आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे, बिझनेसेस त्यांच्या हातामध्ये आहेत, ते पैसे लावून हे सगळं मॅनिप्युलेट करू शकतात, हा दुसरा गट. आणि तिसरा गट म्हणजे जे बहुजन आहेत, ज्यांच्या हातामध्ये फारशी संसाधनं नाहीत, शेतकरी, कामगार, वेगवेगळ्या ठिकाणी काम मोलमजुरी करणारे लोक, मागासलेले लोक, आदिवासी लोक आणि महिला, हे बहुजन आहेत, हे बहुसंख्य आहेत. आता जर आपण राज्यघटनेचा जर विचार केला तर बाबासाहेबांना शिल्पकार ज्या तीन गोष्टींसाठी म्हटलं जातं असं मी सुरुवातीला उल्लेख केला. या तीनमधला पहिला जो कारण आहे, पहिला जो याच्यातला फॅक्टर आहे, मुद्दा, की का शिल्पकार म्हटलं जातं, तर हे तीन प्रकारचे जे समाज जे वर्ग जे होते त्या काळामध्ये आणि आजही आहेत, याच्यातला जो बहुसंख्य आणि बहुजन वर्ग जो आहे याला प्रतिनिधित्व देण्याचं, याच्या कल्याणाचं जे काम आहे हे या राज्यघटनेने केलेलं आहे, आजपर्यंत करत आलेली आहे आणि अजूनही ती पुढे करत राहणार आहे. हा पहिला मुद्दा आहे की ज्याच्यासाठी बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने घटनेचं शिल्पकार म्हटलं गेलेलं आहे. दुसरं म्हणजे आपण जर भारताची जर लोकतांत्रिक व्यवस्था नीट बघितली, न्यायव्यवस्था, प्रशासन, सेक्युरिटी, आर्मी, संसद, या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत, या संस्था आहेत, या संस्थांना भारतीय पार्श्वभूमीवर, भारतीय बॅकग्राऊंडवर एकत्र जोडणं हे खूप मोलाचं काम होतं. आणि हे घटनेमार्फत संघटनात्मक पद्धतीने जे बाबासाहेबांनी जोडलं, याच्यासाठी सुद्धा बाबासाहेबांना घटनेचं शिल्पकार म्हटलं गेलेलं आहे. अत्यंत जोखमीचं काम बाबासाहेबांनी अत्यंत डेलिकेटली केलेलं आहे. नियंत्रण एका संस्थेचं दुसऱ्यावर ठेवून लोकशाही ही अशी संघटित केलेली आहे आणि नियंत्रित केलेली आहे त्यांनी, की कोणतीही एक जो स्तंभ ज्याला म्हटलं जातं तो लोकशाहीला एका वेगळ्या दिशेने ओढून नेऊ शकत नाही, ॲज लॉंग ॲज दे घटनेच्या अनुसार चालतील. मग त्यांनी घटनाबाह्यवर्तन सुरू केल्यानंतर काय होतं ते आपण आज देशात बघतो आहोत की सरकार कसं घटनाबाह्य जातं आहे, प्रशासन कसं घटनाबाह्य काम करतं आहे आणि अनेकदा न्यायालय देखील घटनेच्या बाहेर जाऊन काम करेल अशा पद्धतीचा दबाव न्यायालयावर टाकला जातो आहे, ते आपण बघतो आहोत. आणि तिसरा जो मुद्दा की ज्याच्यासाठी शिल्पकार बाबासाहेबांना म्हटलं गेलं, एक म्हणजे त्यांनी ज्या वर्गाला त्याचं कल्याण साधण्यासाठी, त्या वर्गामध्ये दूरगामी सकारात्मक परिणाम करण्यासाठी घटनेमध्ये सोय केली. दुसरं म्हणजे या लोकतांत्रिक यंत्रणांचं एक त्यांनी जोडणी केली. आणि तिसरं म्हणजे घटनात्मक नैतिकतेचं जे तत्त्व बाबासाहेबांनी त्यात इन्क्लूड केलं, <clears throat> याच्यासाठी देखील बाबासाहेबांना शिल्पकार म्हटलं गेलेलं आहे. एक फार मोलाचं काम बाबासाहेबांनी यात केलं आहे. म्हणजे बाबासाहेबांनी घटनेचा मसुदा तयार केला, मग जी घटना समिती होती तिच्यासमोर प्रश्नोत्तरं, वादविवाद, ती चर्चा, लोकांच्या सूचना घेणे, आक्षेप घेणे, त्यांना उत्तरं देणे, कोणते आक्षेप ॲक्सेप्ट करायचे, कोणते रिजेक्ट करायचे, हे सगळं काम केलं. कारण त्यावेळेला बघा, हा 1947 ते 50चा काळ, समाज बराच मागासलेला होता मानसिकदृष्ट्या. आधुनिकीकरण जस्ट सुरू झालेलं होतं, गेल्या फक्त 100-150 वर्षापासून या देशाने आधुनिकीकरण पाहिलेलं होतं. त्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक होते. काँग्रेसमध्येच बरेचसे लोक ब्राह्मणवादी होते, बरेचसे बाबासाहेबांचे जे जोडीला होते ते सुद्धा तेवढे बाबासाहेबांनी एवढे प्रगल्भ झालेले नव्हते. वेगवेगळ्या मतप्रवाहाच्या लोकांना सामावून घेणं, त्यांचं प्रतिनिधित्व या घटनेमध्ये आणणं हे जोखमीचं काम बाबासाहेब त्यावेळेला करत होते. हे करत असताना बाबासाहेबांनी सगळ्यात महत्त्वाचा जो भाग होता की यांना प्रतिनिधित्व देणे, या सगळ्याची पार्श्वभूमी जी आहे तिचा एक परिणाम त्या घटनेमध्ये दिसणं. नाहीतर आंदोलनं चालले आहेत, स्वातंत्र्य लढा चालला आहे, लोकांमध्ये सामाजिक विषमता आहे, धार्मिक अंधश्रद्धा आहेत, मागासलेपण आहे आणि बाबासाहेब एकदम ब्रँड न्यू पश्चिमी स्टाईलची जर घटना त्यावेळेला आपल्यासाठी घेऊन आले असते. काही <clears throat> जे कमी शिक्षित अज्ञानी लोक असतात त्यांचं म्हणणं असतं की बाबासाहेबांनी कॉपी पेस्ट केली पश्चिमी <clears throat> ज्या वेगवेगळ्या राज्यघटना होत्या त्या, त्यांना माहीत नसतं.
<clears throat> त्यांना कोणीतरी व्हॉट्सअप विद्यापीठातनं किंवा त्यांच्या कुठल्या तरी शाखांमधनं असं चुकीचं मार्गदर्शन केलं जातं. <clears throat> बाबासाहेबांनी तसं केलं असतं तर ती घटना चाललीच नसती, एवढे वर्ष चाललीच नसती. 7-8 दशकं ही घटना जास्त जास्त स्ट्रॉंग होते आहे आणि आपल्या लक्षात येतं आहे की ही जगातली ही अशी एकमेव एवढी लिखित आणि इतकी स्ट्रॉंग चिरकाल टिकणारी अशी घटना आहे. तर याच्यामध्ये मूळ आशय कुठून आला होता? या घटनेचा आशय हा त्यावेळेला जे सुरू असलेलं स्वातंत्र्याचं आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये मुख्यत्वे काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस होती. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अनेक स्वातंत्र्य सैनिक चळवळीमध्ये काम करत होते. याचा एक परिणाम या राज्यघटनेमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतो. पण एवढाच परिणाम होता का? नाही. <clears throat> कारण बाबासाहेब त्या चळवळीला जुळले सुद्धा नव्हते. बाबासाहेब हे सामाजिक क्रांतीच्या लढ्यामध्ये उतरलेले होते. बाबासाहेब हे संघटनात्मक पद्धतीने काम करत होते आणि त्याचा दबाव हे ब्रिटिश सरकारवर आणत होते आणि त्याचा परिणाम त्यावेळी जी घटना भारतात अस्तित्वात होती तिच्यावर होत होता. तिच्यात अनेक ठिकाणी बदल केले जात होते. अनेक समित्यांच्या माध्यमातून बाबासाहेबांसारखे लोक काम करत होते. तर या घटनेला त्यामुळे आशय हा काँग्रेस प्रणित स्वातंत्र्य लढ्याचा तर आहेच, परंतु त्यावेळेला चाललेल्या सामाजिक विद्रोहाच्या, सामाजिक क्रांतीच्या, जातीयंताच्या चळवळी आणि ह्याच्यासोबतच 20व्या शतकात सुरू झालेल्या अनेक ज्या संस्थात्मक स्वरूपाच्या ज्या गोष्टी होत्या, कामं होत्या, त्यांच्या मागण्या होत्या, या सगळ्यांचा आशय या राज्यघटनेमध्ये आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ही राज्यघटना ही पूर्ण इंडियन आहे. तिच्यामध्ये काही तत्व ही <clears throat> मानवाधिकार, स्वातंत्र्य, समता, बंधुता, प्रतिष्ठा यासाठीची इतर विचारवंतांची इतर ठिकाणून प्रेरित झालेली असली तरी राज्यघटनेचा आशय हा मूळतः भारतीय पद्धतीचा आहे. भारतातील परिस्थितीनुसारच ती तयार झालेली आहे, भारतीयांसाठी तयार झालेली आहे, हे लक्षात घ्या. मग हिचा उद्देश काय होता राज्यघटनेचा? तर अर्थातच लोकशाही आणणं, भारतात देशात लोकशाही आणणं, स्वातंत्र्य आणणं, समता आणणं, बंधुता आणणं. परंतु राजकीय स्वरूपाची लोकशाही आणणं हा एवढा उद्देश हिचा नाही, लक्षात घ्या. कारण आपल्याकडे केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळावं याच्यासाठी काँग्रेसची चळवळ चाललेली होती. आणि जेव्हा काँग्रेसच्या महात्मा गांधींच्या लक्षात आलं की अरे याच्यात सामाजिक आणि आर्थिक समतेची देखील चळवळ महत्त्वाची आहे. आपल्याला माहीतच आहे बाबासाहेबांचं आणि महात्मा फुलेंचं, महात्मा गांधींचं जे वादविवाद झाला त्यातून पुणे करार झाला.
यातून गांधीजी देखील शिकले, बाबासाहेबांनी यातून काही धडे घेतले असणार आहेत. तर या चळवळींमुळे पुढे आर्थिक आणि सामाजिक लोकशाहीचा विचार देखील पुढे आला आणि याचे प्रमुख जे श्रेय आहे हे त्या काळात बाबासाहेबांना जातं. अर्थातच बाबासाहेब <clears throat> यांनी पूर्वीच्या लोकांकडनं प्रेरणा घेतलेली होती. काही भारतीय इतिहासातले, महाराष्ट्राच्या इतिहासातले महान नेते होते, संत कबीर होते, भगवान बुद्ध होते, महात्मा फुले होते. <clears throat> पण याच्याबरोबरच बाबासाहेब हे इतके व्यापक प्रमाणावर वाचन करत होते. त्यांनी जगाच्या इतिहासातले विचारवंत, लोकशाहीचे प्रणेते, वेगवेगळ्या राज्य चालवण्याच्या ज्या प्रणाली आहेत, मार्क्सपासून ते अगदी बुद्धापर्यंत सगळं त्यांनी पालथं घातलेलं होतं. या सगळ्याचा इम्पॅक्ट म्हणून ही जी आपली घटना आहे ही राजकीय लोकशाहीसाठी तर काम करतेच, परंतु आर्थिक आणि सामाजिक लोकशाही पद्धतीने सरकारने काम केलं पाहिजे हे त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. म्हणजे न्यायालयात तुम्ही गेलात आणि सरकार आर्थिक आणि सामाजिक लोकशाहीसाठी काम करत नाही असं जर तक्रार केली तर कदाचित न्यायालयाला कुठलंच कलम फारसं सापडणार नाही त्याच्यासाठी सरकारला रागवायला. परंतु सरकार जेव्हा मत मागायला 5 वर्षांनी लोकांकडे जाईल त्यावेळेला लोक ह्या सरकारचं मूल्यमापन कशा पद्धतीने करतील, तर त्यांनी आर्थिक समानतासाठी काय प्रयत्न केला, त्यांनी सामाजिक समानता, सामाजिक लोकशाहीसाठी काय प्रयत्न केला, या गोष्टींवर, या मूल्यांवर सरकारच्या कामाचा मूल्यमापन केलं जाईल आणि त्यानुसार लोक दर 5 वर्षांनी पुन्हा यांना निवडायचं की बदलायचं हे ठरवतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे घटनेमध्ये अंतर्भूत आहे या पद्धतीची लोकशाही आणि हाच उद्देश आहे घटनेचा. अनेक माझे मित्रमंडळी आता इथे पश्चिमेत देखील वादविवाद करताना व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा करतात, त्यांना माहीत नसतं, त्यांचं बॅकग्राऊंड ते <clears throat> सवर्ण कुटुंबात, श्रीमंत कुटुंबात जन्मलेले, काही RSSच्या शाखांमध्ये गेलेले आणि या लोकांना आरक्षण माहीत नसतं, आरक्षणाची गरज माहीत नसते, यांना घटनेशी काही घेणं देणं नसतं. त्यांना वाटतं घटना ही बाबासाहेब आंबेडकरांनी SC ST लोकांसाठी तयार केली, मग ते आरक्षणाला विरोध करतात, त्यांना काही गंधच नसतो या गोष्टींचा. म्हणून माझ्या असं मला आवर्जून वाटतं की आपल्या देशामध्ये जे जे कोण इलेक्शन्सला उभे राहणारे लोक आहेत, अगदी ग्रामपंचायतपासून ते खासदारकीपर्यंत, या सगळ्या लोकांना अशा प्रकारचे राज्यघटनेवरचे प्रशिक्षणाचे कोर्सेस दिले पाहिजेत, असे कंपल्सरी कोर्सेस केले पाहिजेत त्यांच्यासाठी. यांना कळलं पाहिजे की बाबांनो घटनेचा मूळ आशय काय, मूळ उद्देश काय आहे, ची पार्श्वभूमी काय आहे आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या अशा का आहेत, हे त्यांना कळलं नाही तर मग ते असे वायफळ बडबड करतात. आणि मग आपल्याला आता दिल्लीमध्ये एक भाजपचा नेता म्हणला की आम्हाला 400 जागा द्या, आम्ही घटनाच बदलू. आता ह्या मूर्ख माणसाला एवढं देखील माहीत नाही, हा नेता आहे, तरीसुद्धा त्याला एवढंसुद्धा कळत नाही की हीच घटना जी आहे ही देशाचं कल्याण करणार आहे, लोकांचं कल्याण करणार आहे. बदलून काय करणार आहे? तिला काय मनुवादी करणार आहात तुम्ही? काय तिला मनुस्मृतीमध्ये ट्रान्सफर करणार आहात? त्याच्याने तर समाजाचा बट्ट्याबोळ होईल. त्यामुळेच तर भारतीय समाजाचं अधःपतन झालं एवढे शतक, एवढा कमजोर झाला भारतीय समाज आणि पुन्हा हे तिकडेच न्यायच्या गोष्टी करतात. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, केवळ सगळे समान आहेत आणि सगळ्यांना समान ट्रीटमेंट मिळाली पाहिजे हे बरोबर आहे घटनेचं तत्व, परंतु भारतीय समाजाला फक्त एवढा तत्व असून एवढं करणं पुरेसं नाही, कारण विषमता एवढी आहे भारतीय समाजामध्ये, धार्मिक, सामाजिक, आर्थिक कारणांनी विषमता प्रचंड आहे. त्याच्यामुळे घटनेमध्ये हे जे मागास मंडळी आहे, मागास समाज आहे, यांच्यासाठी विशेष तरतुदी अंतर्भूत केलेल्या आहेत. ह्याचा उद्देश एवढाच आहे की राजकीय स्वातंत्र्यासोबत सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य, लोकशाही या घटकांना मिळेल, यांना प्रतिनिधित्व मिळेल, हा याच्या मागचा मार्ग आहे. आणि हे घटनाच करू शकते. जर घटना नसेल तर हे कसं करणार? हे शक्यच नाही आहे घटनेशिवाय करणं. त्यामुळे राज्यघटना हा समाज आणि राजकारण यांच्यामधला एक दुवा म्हणून ॲक्ट करतो. राज्यघटना ही समाज आणि न्यायालय याच्यातला दुवा म्हणून ॲक्ट करते. सगळीकडे सुप्रीम is constitution, त्याच्या पलीकडे कोणीही सुप्रीम नाही. आणि ही घटना कोणासाठी आहे तर आपल्यासाठी आहे, लोकांसाठी आहे, जनतेसाठी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे काही गोष्टी माझ्या बाबासाहेबांनी स्पष्टपणे आपल्याला सांगितल्या होत्या की बाबासाहेब हे व्यक्तिपूजेच्या विरोधात होते. आजकाल आपल्याला अनेक लोक, इवन संविधानवादी लोकसुद्धा व्यक्तिपूजक झालेले दिसतात आणि हा आमचा नेता, हा आमच्यासाठी श्रद्धेय आणि हा सांगेल, हा नेता सांगेल तेच आम्ही करू, बाकी आम्हाला काही माहीत नाही, अशा प्रकारचं जसे मोदींचे अंधभक्त आहेत तसेच मला इतर सगळ्या समाजामध्ये, मराठ्यांमध्ये, मुसलमानांमध्ये, अगदी बौद्ध, महार, दलित या समाजांमध्ये सुद्धा असे लोक दिसतात की जे व्यक्तिपूजक झालेले आहेत. त्यांना संविधान, लोकशाही याच्यापेक्षा व्यक्तीची वाटचाल, त्या व्यक्तीचे आदेश महत्त्वाचे वाटतात. बाबासाहेबांच्या मूळ जो आपल्याला उपदेश होता, आदेश होता की व्यक्तिपूजा करू नका, ही तुम्हाला चुकीच्या दिशेने, अंधाराच्या दिशेने घेऊन जाईल, हे लक्षात ठेवा आजसुद्धा. म्हणून बाबासाहेब म्हणायचे की आपल्याला जर ही सामाजिक लोकशाही, आर्थिक लोकशाही आणायची असेल तर याच्यासाठी आपल्याला घटनात्मक पद्धतीने गेलं पाहिजे आणि त्याशिवाय आपल्या देशामध्ये एकात्मता देखील येणार नाही. तर एकात्मता, राष्ट्रीय एकात्मतेसाठी बाबासाहेब म्हणायचे की जोपर्यंत सामाजिक, आर्थिक आणि राजकीय लोकशाही येणार नाही तोपर्यंत देशामध्ये एकात्मता येणार नाही आणि जोपर्यंत एकात्मता निर्माण होणार नाही तोपर्यंत आपला देश प्रगत होऊ शकणार नाही. म्हणून अल्पसंख्य, मागासलेले समाज यांना आपल्याला सोबत घेऊनच हे काम करावं लागेल. यांची आर्थिक आणि सामाजिक आणि राजकीय लोकशाही अबाधित ठेवावी लागेल. ती अस्तित्वात नसेल तर ती निर्माण करावी लागेल, यांना प्रतिनिधित्व द्यावं लागेल आणि त्या पद्धतीने यांच्यावर होणारा जो अन्याय आहे, यांना जे डावललं जातं आहे बहुसंख्य जे पॉवरमध्ये आहेत या लोकांकडून, हे दूर झाल्याशिवाय एकात्मता येणार नाही. हे बाबासाहेबांनी घटना परिषदेच्या सभेमध्ये त्या वादविवादांमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं. म्हणून अल्पसंख्य लोकांना डावलण्याची भावना होऊ नये, त्यांना अन्यायाची भावना होऊ नये, हे देखील बहुसंख्य लोकांची जबाबदारी आहे आणि ही घटनात्मक जबाबदारी आहे असं बाबासाहेब स्पष्टपणे सांगत. याला त्यांचं जे आपल्याकडे जो शब्द वापरला जातो की अपिजमेंट केलं जातं, त्यांचं फारच त्यांना अगदी बाळासारखं सांभाळलं जातं अल्पसंख्याकांना, दलितांना. दलित म्हणजे सरकारचे जावई, मुस्लिम लोक म्हणजे असं, ह्या पद्धतीचं जे बोललं जातं हे चुकीचं आहे. घटनात्मक नैतिकतेला धरून नाही. आपल्याला ही काळजी घेतली पाहिजे की हे जी मागास वर्ग आहेत किंवा जे अल्पसंख्य वर्ग आहेत यांना डावलल्याची भावना होणार नाही. यांना देखील असं वाटलं पाहिजे की हा आमचाही देश आहे, ही आमची घटना आहे आणि आम्हालाही इक्वल ट्रीटमेंट मिळते, आम्ही देखील या सगळ्या प्रक्रियेचा भाग आहोत, ही भावना त्यांना निर्माण झाली पाहिजे. आणि याचाच एक भाग म्हणून समान नागरी कायदा वगैरे आणलं जातं, CAA आणलं जातं आणि एक राजकारण केलं जातं. बाबासाहेबांनी याच्या विरोधात स्पष्ट सांगितलेलं आहे. घटना समितीमध्ये त्यांनी समान नागरी कायदा करता येईल का या प्रश्नावर काय म्हणलं होतं, तर धर्मस्वातंत्र्याच्या व्याप्तीमध्ये व्यक्तिगत कायद्याचा समावेश करावा असं अनेक सभासदांना वाटायचं. परंतु बाबासाहेबांनी याच्यावर असं भाष्य केलं होतं की सामाजिक सुधारणा करण्याच्या शासनाच्या क्षमतेला मर्यादा आहेत. शासन प्रत्येक ठिकाणी सामाजिक सुधारणा करू शकणार नाही आणि भारतात धर्माच्या संकल्पना देखील वेगवेगळ्या आहेत, व्यापक आहेत. कोणाच्या दृष्टीने धर्म म्हणजे फक्त ध्यान लावून बसणे, कोणाला वाटतं धर्म म्हणजे नदीत बुड्या मारणे, कोणाला वाटतं धर्म म्हणजे मूर्तीपुढे बसून कर्मकांड करणे, कोणाला वाटतं धर्म म्हणजे बोकड कापायचं आणि त्या याला आहुती द्यायची देवाला देवतेला. अनेक व्यापक संकल्पना आहेत. मग धर्म म्हणजे नेमका कोणता, तर याबद्दल अनेक वादविवाद होते. म्हणून जीवनाच्या सर्व बाबींना अफेक्ट करणारा, जन्मापासून मृत्यूपर्यंत अफेक्ट करणारे जे व्यवहार आहेत हे धर्माने बांधले गेलेले आहेत. म्हणून धर्माची व्याख्या ही केवळ श्रद्धा आणि उपासनेची पद्धत याच्या पलीकडे नसावी असा बाबासाहेबांचा आग्रह होता. म्हणजे याच्या तुम्ही प्रत्येक गोष्टीला हे आमचा धर्म आहे, हे आमचा धर्म आहे, आमचा धर्म आहे असं सांगणं बरोबर नाही. आणि त्यामुळे शासनाला धर्माची व्याख्या धर्मापुरती सीमित करण्याचा अधिकार असला पाहिजे, हे शासनाला असला पाहिजे अधिकार, हे बाबासाहेब एकीकडे म्हणायचे. परंतु <clears throat> ही व्याख्या जरी करायचा शासनाला अधिकार असेल तरीसुद्धा या अधिकाराचा वापर करताना समाजाच्या धार्मिक भावनांचा विचार करूनच शासनाने एक व्यावहारिक निर्णय घ्यावे, लादू नयेत.
समोरच्या समाजाला घाबरवण्यासाठी किंवा एका दुसऱ्या समाजाला खुश करण्यासाठी या जे तुम्हाला जे अधिकार आहेत शासनाला धार्मिक बाबतीत, त्याचा गैरवापर करू नका, त्याचा अंध वापर करू नका, त्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करू नका. हे बाबासाहेबांनी त्यावेळेलाच मांडलेलं आहे बघा, लक्षात घ्या. लोकशाही प्रक्रियेत शासन आवश्यक आहे. व्यवहारवाद म्हणजे संधीसाधूपणा नाही. आता जे चाललेलं आहे CAA, NRC, 3 तलाक, बुरखा, हे ते, हे सगळं संधीसाधूपणा आहे, राजकारण आहे. लोकशाहीत केवळ दंडुक्याने राज्य करता येत नाही, तर त्यासाठी तडजोडी देखील आवश्यक आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान नागरी कायद्यासाठी स्पष्टपणे त्यावेळेला मांडलं होतं. तर मित्रांनो, शेवटचा मुद्दा आता माझ्या या स्पीचमधला आहे, तो म्हणजे घटनात्मक नैतिकता. आता घटनात्मक नैतिकतेबद्दल 4 नोव्हेंबर 1948ला बाबासाहेब आंबेडकरांनी the draft कॉन्स्टिट्यूशनमध्ये ही संकल्पना मांडली होती. आणि बाबासाहेबांचं म्हणणं होतं की स्वातंत्र्य तर हवंच, सरकारला स्वातंत्र्य हवं, लोकांना स्वातंत्र्य हवं, पण याच्यासोबत आत्मसंयम देखील हवा. लक्षात घ्या, दोन मुद्दे महत्त्वाचे मांडले होते, स्वातंत्र्य आणि आत्मसंयम. भारतीय भूमीवर लोकशाही ही अजूनही रुजलेली नाही, ती दिखाऊच आहे, तर बाबासाहेबांचं स्पष्ट मत होतं. म्हणून भारतीय लोकांनी घटनात्मक नैतिकता शिकणं हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या घटनात्मक नैतिकतेचे त्यांनी 5 स्रोत सांगितले होते, म्हणजे 5 स्रोत मानले जातात बाबासाहेबांच्या घटनात्मक नैतिकतेचे. पहिला म्हणजे त्यावेळेला ज्या चळवळी चाललेल्या होत्या त्याच्यातून जी समता, स्वातंत्र्य, बंधुता, प्रतिष्ठा याचे जे संकल्पना पुढे येत होत्या, या चळवळीतून पुढे येत होत्या, तर हा एक स्रोत होता घटनात्मक नैतिकतेचा. दुसरा म्हणजे राज्यघटनेमध्ये त्यांनी काही कलमं टाकले आहेत, उदाहरणार्थ 377. तर याच्याप्रमाणे राज्यघटना ही सर्वोच्च आहे, राज्यघटनेच्या पलीकडे काही कुठलाही कायदा नाही, म्हणजे सर्वोच्च न्यायालय नाही, केंद्र सरकार नाही, राज्य सरकार नाही, कोणीच नाही. राज्यघटना आणि राज्यासाठी कोणासाठी आहे तर लोकांसाठी आहे, ही लोकांच्या कल्याणासाठी आहे. हे दुसरा स्रोत हा राज्यघटनेतले जे कलम, घटनात्मक कलमे आहे, तो हा घटनात्मक नैतिकतेचा होता. तिसरा स्रोत म्हणजे त्यांची त्यावेळेला जी चर्चा झाली घटना समितीतील लोकांमध्ये, वेगवेगळ्या मिटिंग्स झाल्या, त्याच्यात वादविवाद झाले, यातून सगळ्यांचं एकमत झालेलं होतं की हा जो देश आहे हा संसदीय लोकशाहीने चालणार आणि याच्यामध्ये आत्मसंयम हे तत्त्व पाळलं जाणार. म्हणजे संसदेचा लोकशाही प्रणालीतून जो निवडून सरकार निवडून येईल, प्राईम मिनिस्टर निवडून येईल, हे निर्बंध पद्धतीने म्हणजे आपल्याला पाहिजे त्या मनमानी पद्धतीने काम करू शकणार नाहीत, त्यांच्यावर नियंत्रण राहील हे राज्यघटनेचं. त्याचं काम न्यायालय करेल, जनता मतदानातून करेल आणि प्रशासन जे आहे हे देखील त्यांच्या मर्यादेमध्ये राहून काम करेल. वाटेल ते आदेश या शासनातल्या लोकांचे घेणार नाही. म्हणजे अशा पद्धतीची एक नियंत्रित सेल्फ लिमिटिंग पद्धतीची ही शासन प्रणाली असेल. हिच्यामध्ये आत्मसंयम हा महत्त्वाचा असेल. हा मुद्दा आपल्याला आता आत्ताचं सरकार, आताचं प्रशासन यांनी किंबहुना अनेकदा न्यायव्यवस्थासुद्धा डावलताना दिसते की हे यांच्यावर कुठलाही अंकुश राहिलेला नाही. म्हणजे राज्यघटनेचे जे मूळ तत्व आहेत त्याचा सरळ सरळ उल्लंघन करून आज काम करताना हे लोक दिसत आहेत. समता, स्वातंत्र्य, बंधुता याच्या विरोधामध्ये काम करताना हे दिसतंय सरकार. आणि अनेक जे कलम राज्यघटनेचे आहेत की ज्याच्यामध्ये राज्यघटना ही सुप्रीम आहे, याच्या पलीकडे जाऊन आपले प्राईम मिनिस्टर असोत किंवा काही लोक असे आहेत ते म्हणतात की नाही, राज्यघटना बाजूला ठेवा, मी म्हणतो ते सुप्रीम आहे, माझ्याच मन की बात सगळ्यात सुप्रीम आहे, अशा पद्धतीचं वर्तन आपल्याला दिसतंय, हे उल्लंघन आहे. चौथा स्रोत घटनात्मक नैतिकतेचा जो होता तो म्हणजे एक भावना लोकांमध्ये असली पाहिजे, प्रशासनामध्ये, न्यायालयामध्ये, शासनातल्या लोकांमध्ये की आम्हाला संविधानाबद्दल आदर आहे. म्हणजे संविधान हाच आपला मेन ग्रंथ, राष्ट्रीय ग्रंथ, बाकी कुठलेच ग्रंथ नाहीत, मेन ग्रंथ आपला संविधान, याच्याप्रती सगळ्यांना आदर असला पाहिजे. ही एक आदराची भावना असणे हा हे घटनात्मक नैतिकतेचा हा एक स्रोत असला पाहिजे असं बाबासाहेबांच्या या सगळ्या मांडणीतनं दिसतं. आणि पाचवं म्हणजे जेव्हा सामाजिक नैतिकतेची गोष्ट येते, समाजामध्ये आपण जे नैतिकतेचं आचरण करतो याहीपेक्षा आपल्याला घटनात्मक नैतिकता ही जास्त मोलाची आहे असं बाबासाहेबांनी स्पष्ट म्हणलं होतं. त्यांचं म्हणणं होतं समाजात नैतिकता तर असलीच पाहिजे, त्याच्यामुळे <clears throat> ही जी बहुविधता आहे, विविधता आहे, ह्या सगळ्याला आदर, त्याचा आदर करणे, त्याला स्वीकारणे हे सामाजिक नैतिकतेतून येईल. परंतु याच्यासाठी घटनात्मक आपली जी राज्यघटना आहे हिच्याबद्दल तिची नैतिकता, हिच्या संदर्भातली नैतिकता ही असणं जास्त गरजेचं आहे असं बाबासाहेबांनी सांगितलं. म्हणून तुम्ही समाजामध्ये तुम्हाला कुठली प्रगती करायची, पैसा कमवायचा, कुठल्याही ॲक्टिव्हिटीज करायच्या तर ह्या घटनेच्या चौकटीत राहूनच केल्या पाहिजेत, गैर कॉन्स्टिट्युशनल मार्गाने करायला नकोत. यासाठी बाबासाहेब तर या सत्याग्रह चळवळ आणि हिंसक आंदोलनं याच्या अगदी विरोधात होते. बाबासाहेबांचं मत होतं की ज्या गोष्टी घटनेच्या नैतिक पालनातून होऊ शकतात त्या गोष्टी या अशा प्रकारच्या क्रांत्या आणि असहकार चळवळ आणि सत्याग्रह यातून होऊ शकत नाहीत, कारण त्याच्यामध्ये देखील एक अलोकतांत्रिकपणा असतो. परंतु जेव्हा सरकार घटना पाळत नाही, त्यावेळेला लोक अशा प्रकारे रस्त्यावर उतरतात. हे आपण बघतो आहोत, शेतकरी आंदोलनासाठी उतरतायत, अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत, परंतु सरकार घटनेप्रमाणे चालत असेल तरीसुद्धा काही लोक अशा प्रकारचे हिंसक आंदोलनांना उतरतात. आपण हे 1990च्या दशकात बाबरी मशिदीच्या आंदोलनासाठी बघितलं. हे आपण या शतकाच्या सुरुवात 2013-14मध्ये अण्णा हजारेंचं जे आंदोलन होतं, म्हणजे सरकार कायद्याप्रमाणे काम करत आहे तरीसुद्धा आम्हाला अशा प्रकारचं लोकपालची व्यवस्था पाहिजे म्हणून सरकारला धारेवर धरणं, त्यांनावर बाहेरून प्रेशर टाकणं, सरकार लोकपाल करत होतं तरीसुद्धा त्यांना बाहेरून असं मीडियाला, उद्योजकांना हातात घेऊन एक मोठं आंदोलन सरकारला बदनाम करण्यासाठी करणं आणि त्यांच्यावर दबाव टाकणं, यांनी पुढे त्याचा काहीच पाठपुरावा न करणं, लोकपाल झाला नाही झाला ते विसरून जाणं, हे देखील आपण बघितलं. तर लोक अशा प्रकारच्या आंदोलनांचा, अशा प्रकारच्या हिंसक अहिंसक गोष्टी, त्याला आंदोलनाचं स्वरूप असो किंवा सत्याग्रहाचा असो किंवा असहकाराचा असो, याला बाबासाहेबांची मान्यता नव्हती लोकशाही व्यवस्थेमध्ये. जर लोकशाही व्यवस्था धोक्यात असेल तर अर्थात आपल्याला स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अशा प्रकारचे क्रांती आंदोलनं करणं गरजेचं आहे आणि ते बाबासाहेबांनी देखील केलं होतं हे आपल्याला माहीत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही नैतिक लोकशाहीच्या प्रतीची नैतिकता, राज्यघटनेची नैतिकता ही बाबासाहेबांना अपेक्षित होती आणि ती एस्टॅब्लिश करणं ही आपली विविध क्षेत्रात आपण जे काम करतो, मग आपण राजकारणात असो, समाजकारणात असो, केवळ प्रशासनात असो, मीडियामध्ये असो, न्यायालयात असो किंवा तुम्ही नुसते हाऊस होल्डर जरी असाल, काहीच करत नाही, आपला छोटा मोठा उद्योग करता, तर ह्या सगळ्या लोकांची ही जबाबदारी आहे. तेव्हा मी तुम्हाला उरलेल्या सगळ्या दिवसासाठी शुभेच्छा देतो आणि तुमचा दिवस खूप खूप चांगला जावो आणि पुन्हा मला आमंत्रित केल्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभार मानतो. खूप खूप शुभेच्छा. जय संविधान, जय भीम मित्रमैत्रिणींनो.